माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक दिवस आहे, परंतु सध्या पाऊस पडत नाही आणि कामं पूर्ण आटपलेली आहे. सरीसुद्धा कापसाची सरीसुद्धा पाडून ठेवली आहे. आमच्या इकडच्या भाषेत त्याला मराठवाड्याच्या भाषेत कुल्ली पाळणे म्हणते. कुल्ली पाडून ठेवली आहे आणि नुसता थोडा एक चांदण भऱ्या जर पाऊस पडला तर सरकी लागवड करायची आहे. कारण हा चॅनल नुसता भूजलविषयी बी नाही आहे, कारण भूजलविषयी बी आपण जास्त व्हिडिओ मांडू शकत नाही. याच्यात पहिल्याच असं मी लिहिलेल्या चॅनलमध्ये का भूजलविषयी बी व्हिडिओ राहतील आणि शेतीविषयक व्हिडिओसुद्धा याच्यामध्ये राहतील. तर मिक्स व्हिडिओ याच्यानंतर येणार आहे, काही भूजलविषयी आणि काही शेतीविषयी बी. तर आजचा व्हिडिओ असा आहे का जे आपलं चाललं होतं का लोखंडचा आणि तांब्याचा जो रॉड आहे तर त्याला आपण सध्या आता शेवटच्या कंडिशनमध्ये असं तयार केलेलं आहे की जो धरायचा दांडा आहे ना, हा नुसता असा कंप्लीट असं जर बोट लावले तर एवढा आहे इकडे बघ, आणि लोखंडाचा 1 फूटभर आहे आणि तांब्याचा 1.5 फुटाला थोडं कमी आहे. अशा कंडिशनमध्ये तयार झालेला आहे. आणि याला धरायचा असा आहे, मुठीत धरून वरून असा अंगठ्याने याला असं दाबायचं आहे. तर हा सिंगल रॉडसुद्धा पाणी दाखवितं आणि डबल रॉडसुद्धा पाणी दाखवितं. पर याला पहिलं असं बंद म्हणजे क्रॉस म्हणजे बंद ठेवावं लागतं, तेव्हा ते पाण्यावर असे ओपन होतात. आणि सिंगलला नुसतं असं धरून चालायचं आहे, ते अशी साईड दाखवतं. आणि हा रॉड मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं, 2 दिवसापासून याचं पाहत होतो मी, या कोरडी लाईन दाखवित नाही बिलकुल, पाण्याची छोटी लाईनसुद्धा हा दाखवत नाही, नुसती मोठी लाईन दाखवतं. आणि ते बी मला आता तुम्हाला होतं का नाही होतं हे तुम्हाला ट्रायल केल्यानंतर समजू शकतं. डायरेक्टच नुसतं पाहिल्यानंतर बंदुकीने गोळ्या मारू नका कॉमेंटमध्ये. तुम्हाला जर खरंच जर करायचं असलं तर याला तयार करा आणि पहा आणि त्याच्यानंतर गोळ्या मारा, म्हणजे मी बी मग तयार राहीन इकडे तुमच्या गोळ्या खेळायला झेलायला. तर हा रॉड तयार केलेला आहे आणि हा कोरड्या लाईनवर घुमत नाही, कारण याच्याच भरोश्यावर नाही, हा कोरड्या लाईनवर फिरत नाही. हा चालू वरवर पाहिला आपण आणि दुसरे बी आणखीन जे फिरवले त्याच्यावर बी पाहिलं का हा रॉड बरोबर काम करू राहिला का नाही करू राहिला. लोखंड आणि तांब्याचा रॉड आहे आणि याला <clears throat> धरायची पद्धत बी एकदम मोठी जाम पद्धत आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्या संग दुसरा एक <clears throat> पद्धत दाखवणार आहे दगडाची. असा उभारणीचा दगड पाहिजे, या साईजचा थोडा खालून जड जरी असला तर जमतो, 1 किलो 1.25 किलो दगड पाहिजे. हा सुद्धा चांगली लाईन दाखवितो, ते मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखविणार आहे. आणि तुम्ही म्हणता व्हिडिओ सगळे एकाच जागेवर आहे, एकाच लाईनीवर आहे, तर त्याच्यामुळं आज 2-3 लाईनी तुम्हाला मी दाखविणार आहे, ह्या रॉडची बी आणि ह्या दगडाची बी. आणि हा कोरड्या लाईनवर फिरत नाही, कारण इथंच आमचे कमीत कमी 4-5 आडवे बोर आहे कोरडे, त्याच्यावर बिलकुल काम करीत नाही. तर रॉड चांगलं पाहून घ्या पहिलं, आणि ज्याला हा प्रयोग करायचा असा रॉड बनवा, कॉन्टॅक्ट करा, मला फोन करा आणि असा रॉड बनवून घ्या आणि प्रॅक्टिस करा. 100% चालू बोरवर प्रॅक्टिस करा, कारण हे पाईपलाईनवर तर मी काही याला चेक केलेलं नाही आणि चेक मला सध्या पण करायचं बी नाही. नुसतं चालू लाईनीवर पाहिलं मी, याला बोरवर पाहिलं जाऊन, इकडं आमचे बोर आहे 2, तिथं पाहिलं सगळ्यात अगोदर पाहिलं मी. आणि काही लाईनी बी हे दाखवत आहे. तर आता लाईनीकडे चालू 3 लाईनी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. एक क्रॉस सुद्धा आहे आणि 2 सिंगल लाईनी आहे, चांगल्या आहे लाईनी. तर ह्या रॉडला ह्या असं धरायचं एक सिंगल, जर पाणी आलं तर ते बरोबर काम करते. इकडे पहा, एकदम जाम धरलेलं इकडे पहा, तरी त्यांनी इकडे लाईन दाखवली. इकडे पहा, आणखीन डबल दाखवीन मी, ही लाईन दाखवली इकडे पहा. आणि इथे एक कोरडी लाईन आहे, मी तुम्हाला पाहिलं नाही, रॉड पण रॉडने दाखवली होती, पण हे रॉड कोरडी लाईन धरीतच नाही, त्याच्यामुळं याची बिलकुल ओळख होऊ शकत नाही इथं काय आहे म्हणून. आणि 2 रॉडनी ही पद्धत कशी पाहिजे तुम्हाला ते सुद्धा सांगतो. रॉड अशी पहिले बंद धरायची इकडे पहा, आणि नुसता असा पाय जर पुढे ठेवीत गेलो आपण तर याची रुंदी सुद्धा काढता येते इकडे पहा. आणि बिगर चप्पलचा सुद्धा हा प्रयोग होतो. आणि मुठीत एकदम जाम धरलेलं आहे, वरून सुद्धा अंगठ्याने दाबलेलं आहे रॉडला, तरी रॉड दम खात नाही इकडे पहा.
ही झाली इथली एक लाईन. आणि इथं दगडाने सुद्धा तुम्हाला मी पाहतो दाखवतो. हे दगड आहे इकडे बघा आणि हे बोटावर असं दगड टाकायचं आहे नुसता. हा दगड उचलला, पाय काढल्याबरोबर नीट झाला. इकडे पहा, हे दगड उचलला. असा उभारणीचा दगड पाहिजे. आणि <clears throat> या प्रयोगाला या दगडाची जरी टक्कर दिली तुम्ही तर 100% पाणी लागण्याचे चान्सेस वाढतात. आणि हा सध्या प्रॅक्टिसचा भाग आहे आणि नवीन नवीन कोरड्या लाईनीवर प्रयोग शोधण्याचा प्रयत्न आहे. एखाद्याने असं नाही म्हणायचं की माझ्या वावरात येईन इतके पैसे देतो तमके पैसे देतो आणि मला पाणी काढून दे, ते काही जमणार नाही. मी शेतकरी आहे, मला नाद आहे पाणी पाहायचा, नवीन नवीन प्रयोग करायचा. मी ते प्रयोग करून दाखवू राहिले. तुम्हाला जर पास पडलं बोरच्या लाईन समजू राहिले यांनी तर प्रयोग करा, नाही तर प्रयोग बिलकुल करू नका. इकडे पहा, आता ही झाली एक लाईन. हे रॉड रिकाम्या जागेवर कुठं लोक जरी आपण गेलो तरी काम करीत नाही. आणि एकदम सोपं आहे. जर वावर जर चेक करायचं असलं ना ह्या रॉडनं काही ताणच नाही, नुसतं सिंगल रॉड असा मोठी जाम धरायचा आहे. इकडे पहा, आता एक लाईन आलेली, परत आणखीन खास याची गोष्ट चांगल्या लाईनीवरच फिरतो. मला वाटतं कमी लाईनीवर बी हा रॉड फिरत नाही. इकडे पहा, ही एक लाईन झाली आणि एक लाईन <clears throat> त्या बोरमध्ये खाली लागलेली नाही ती, ही एक लाईन इकडे पहा. त्यांची अशी दोघांची तर कैची इकडे पहा.
चांगल्या <coughs> लाईनीचे लय तर लय 2 ते 3 लाईनी राहतात पाण्याच्या, त्याच्यामध्ये रिकाम्या लाईनी असतात. त्याच्यामुळं हा रॉड तयार केला आहे, याला रिकाम्या लाईनी लागत नाही. इकडं पहा, हा एक लाईन आणि ही एक लाईन, याला 2 रॉडने सुद्धा आपण चेक करू शकतो. इकडे पहा, क्रॉसवर काय करताय 2 रॉड आपण पाहू. क्रॉसवर असं करता इकडे पहा, पाईप इथं, त्याच्यामुळे पाईप बाजूला काढतो. ही एक लाईन आहे पहा आणि ही एक लाईन. हे क्रॉसवर असे रॉड येतात मागं. तर असा हा 2 रॉडचा तांबा आणि लोखंडचा प्रयोग आहे, जो कोरड्या लाईनवर सध्या काम करीत नाही आणि पाण्याच्या लाईनीत दाखवू राहिला. याला पुढं आम्ही पूर्ण पावसाळ्यामध्ये याच्यावर सुद्धा अभ्यास होईल, आणखीन <coughs> काय जे नवीन प्रयोग आहेत त्याच्यावर सुद्धा अभ्यास होणार आहे. आणि हा अभ्यास आहे, ज्याला याच्यामध्ये शिकायचं असलं तर ते शिकू शकतो आणि ज्याला आवडत नाही त्यांनी बिलकुल प्रयोगाच्या जवळ नाही यायचं. समजत असलं तर घ्यायचं, नाही समजत असलं तर सोडून द्यायचं. आणि ज्याला शिकायचं असलं त्यांनी <coughs> चांगल्या पाण्याच्या बोरवर 100% ज्याच्या लाईनी माहिती आहे आपल्याला कुंकून आलेलं आहे तिथं या रॉडची प्रॅक्टिस करू शकता. जर ज्याला कोरड्या लाईनी जास्त लागलेल्या आहे, मला यावर्षी कोरड्या लाईनीनं जास्त धोका दिला म्हणून <coughs> मला पूर्ण 4 महिने नुसतं कोरड्या लाईनवर अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यानंतर पॉईंट स्वतःचा बी घ्यायचा आहे आणि दुसऱ्याला सुद्धा दाखवायचे आहे. तर जर ज्याला हा व्हिडिओ पसंत आला त्यांनी लाईक करणे आणि शेअरसुद्धा करणे पुढं, आणि <coughs> कॉमेंटसुद्धा चांगलं जर करायचं असलं तर कॉमेंटसुद्धा करणे. आणि ज्या ज्या लोकांनी हा व्हिडिओ पाहिला त्यांचे सगळ्याचे खूप खूप धन्यवाद.